दर्शक हो, नमस्कार, शुभ सायंकाळ. खरं तर आज सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहाच्या अपडेटकडे आपल्या सर्वांचं लक्ष असणार आहे, कारण पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासून भीमा नदी ही दुथडी भरून वाहते. पंढरपूरमध्ये जी भीमा नदी आहे ती पूर सदृश्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. त्यामुळे आजची सहाच्या अपडेटकडे आपल्या सर्वांचं लक्ष असणार आहे. आज सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता उजनी धरणाची जी स्थिती आहे त्यामध्ये टक्केवारीमध्ये आपल्याला वाढ झालेली दिसून येते. मात्र दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक सकाळपेक्षा थोडीशी किंचित कमी झाली आहे की आज सा सायंकाळी सहा वाजता दौंडची आवक आहे ती सहासष्ट हजार सहाशे एकाहत्तर क्युसेस इतकी आहे आणि दौंडमधला जो विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग हा ऐंशी हजार क्युसेसचा विसर्ग हा मात्र कायम ठेवण्यात आला आहे. मात्र आज सायंकाळी सहाची अपडेट आपण पाहिली तर उजनी धरणाची टक्केवारी ती एकशे सात पॉईंट चाळीस टक्के इतकी उजनी धरणाची आजची टक्केवारी आहे. वीर धरणातली जी अपडेट आपण दुपारी दिली होती त्यानुसार वीर धरणाचा जो विसर्ग आहे तो त्रेसष्ट हजारचा विसर्ग हा कायम असल्याची माहिती मिळते. वीर धरणातला जो विसर्ग आहे तो मात्र आणखी काही कमी केलेली माहिती आपल्यापर्यंत आलेली नाही. ती जर माहिती आली तर आम्ही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा नक्की प्रयत्न करू. तुर्तास तरी ही पूरजन्य जी परिस्थिती आहे ती पूरजन्य परिस्थिती आणखीन काही तास अशीच राहण्याची शक्यता वर्तवून येते. मात्र पुण्यामध्ये सुद्धा पाऊस सुरू असल्याची सुद्धा माहिती या ठिकाणी समोर होते. त्यामुळे कदाचित दौंडची आवक वाढली तर उजनी.